नमस्कार, आज बनवूयात पनीर पुलाव. त्यासाठी आधी तूप चांगलं गरम झाल्यावर त्याच्यात अडीचशे ग्रॅम पनीर क्यूब घातले. वरून लाल तिखट बारीक मीठ घालून पनीर सोनेरी भाजून प्लेटमध्ये काढून घ्यायचं. नंतर पातेल्यात तेल गरम झाल्यावर मोहरी जिरे चांगली फुलले की याच्यात लसूण अद्रक पेस्ट, खडे मसाले, उभा चिरलेला कांदा, हिरव्या मिरच्या घालून कांदा टोमॅटो चांगला भाजून घ्यायचा. नंतर ओला वाटाणा, हळदपूड, तिखट मसाला, बिर्याणी मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून चांगलं परतलं. तुमच्या आवडीनुसार दोन वाटी कोणताही जुना तांदूळ घ्या. तांदूळ मसाल्यात चांगला परतल्यावर वरून थोडी कसुरी मेथी स्प्रेड केली. दोन वाटी तांदळासाठी चार वाटी गरम पाणी ओतायचं, चवीनुसार बारीक मीठ घालायचं आणि वरती झाकण लावून पुलाव चांगला शिजवून घ्यायचा. नंतर वरून कोथिंबीर आणि तळलेले पनीर क्यूब स्प्रेड करून एक वाफ काढून घ्यायची. हे पहा, खूप छान पनीर पुलाव बनवून तयार झाला. असा झटपट पनीर पुलाव बनवून नक्की पहा. दोन ग्लास पाणी घेतलं, त्याच्यात पाव चमचा हळद पूड, चवीनुसार मीठ, एक चमचा तेल घालायचं. पाण्याला उकळी आल्यावर एक वाटी तांदूळ घालून तांदूळ चांगला शिजवून घ्यायचा आहे. शिजलेला तांदूळ थंड करण्यास ठेवून दिला. एक कैरी किसून घ्यायची. नंतर फोडणीसाठी एक चमचा तेल, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, एक चमचा हरभरा डाळ, एक चमचा उडीद डाळ, दोन कढीपत्ता काडी, तिखटानुसार हिरवी मिरची, अर्धा वाटी शेंगदाणे घालून चांगलं भाजून घ्यायचं. नंतर याच्यात किसलेली कैरी, दोन लाल मिरच्या, अर्धी वाटी किसलेलं ओलं खोबरं घालून मिनिटभर परतून घ्यायचं आहे. नंतर याच्यात शिजवलेला भात, चवीनुसार बारीक मीठ, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून चांगलं एकसारखं परतून खाण्यासाठी तयार झाला मँगो राईस म्हणजे चित्रान्न. हा राईस अप्रतिम चवीला लागतो. तुम्ही एकदा तरी असा राईस नक्की बनवून पहा. आज बनवली टिफिनसाठी झटपट अवघ्या पंधरा मिनिटात तयार होणारी रेसिपी. तर त्यासाठी कुकरमध्ये दोन चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यावर पाव चमचा मोहरी तडतडली की याच्यात खडे मसाले घातले. उभा पातळ बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, टोमॅटो घातला. कांदा टोमॅटो चांगला भाजल्यावर याच्यात गाजर, वाटाणा, तोंडली, फ्लॉवर, बटाटा अशा मिक्स भाज्या घातल्या. भाज्या तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घ्या. दोन चमचे ओलं खोबरं, मिरची, अद्रक, लसण, जिरे घालून यांचं जाडसर वाटण घातलं. पाव चमचा हळद पूड घालून भाज्या मसाल्यात चांगल्या परतून दोन वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेऊन स्वच्छ धुवून घालायचे आहे. सर्व चांगलं मिक्स करून तांदळाच्या दुप्पट पाणी ओतलं. आता इथं मी खिचडी पुलाव भात बनवणार आहे, त्यामुळे थोडं पाणी जास्तच ओतायचं आहे. चवीनुसार मीठ घालून झाकण लावून दोन शिट्ट्या होऊन दिल्या. नंतर कुकर थंड झाल्यावर छान असा मऊसूत खिचडी पुलाव भात बनवून तयार झाला. असा मऊसूत खिचडी भात आणि त्याच्यावर गरमागरम तूप घालून खाण्यास घ्या. खूप छान. थंडीमध्ये खूप वेळ पाण्यात हात घालू वाटत नाही, झटपट कामे आवरून घ्यावी वाटतात. तर अशा वेळी कमी मेहनतीत झटपट पण पोटभरीचं काहीतरी बनवायचं आहे तर हा पदार्थ नक्की ट्राय करा. त्यासाठी दोन चमचे तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे चांगली तडतडल्यावर याच्यात अगदी बारीक चिरलेला कांदा, दोन तिखट मिरच्या, खडे मसाले घातले, तीन टोमॅटो थोडे मोठ्या आकारात चिरून घातली, कढीपत्ता, एक चमचा लसूण अद्रक पेस्ट, एक वाटी ओला वाटाणा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सर्व जिन्नस चांगले परतून घ्यायचे आहेत. नंतर याच्यात पाव चमचा हळद पूड, एक चमचा घरगुती तिखट मसाला घातला.
आणि आवडीनुसार एक वाटी जुने कोणतेही तांदूळ स्वच्छ धुवून घालायचे आहे. तांदूळ मसाल्यामध्ये चांगले परतून दोन वाटी तांदळाला चार वाटी इतपत पाणी ओतलं. चवीनुसार मीठ घालून झाकण लावून मंद आचेवर मऊसूद भात शिजवून घेतला. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर स्प्रेड करून तयार झाला मऊ मोकळा सुटसुटीत असा वाटाणा मसाले भात. झटपट वेगळं काहीतरी पण पटकन कमी मेहनतीत पोटभरीचं काहीतरी बनवायचं आहे तर त्यासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करा. दीड चमचा तेल गरम झाल्यावर त्याच्यात मोहरी, जिरे, खडे मसाले घातले. दोन वेलची, दालचिनी, लवंग, तमालपत्र घालून अगदी उभा बारीक चिरलेला कांदा आणि दोन मिरच्या घालायच्या आहेत. कांदा सोनेरी भाजत आल्यावर त्याच्यात टोमॅटो घातला. कांदा टोमॅटो चांगला भाजल्यावर खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर घालून ओबडधोबड वाटलेलं वाटण घातलं. हळद पूड, गरम मसाला, घरगुती दोन चमचे तिखट मसाला आणि एक वाटी भिजवलेलं सोयाबीन घालून चांगलं मिक्स केलं. थोडं चवीनुसार मीठ आणि वाटीभर पाणी घालून मिनिटभर शिजवून घ्यायचं आहे. मिनिटानंतर अडीच वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घालायचा आहे. जुना तांदूळ तुमच्या आवडीने कोणताही घ्या. चवीनुसार मीठ आणि सर्व जिन्नस चांगले एकजीव करून पाच वाटी पाणी ओतलं. झाकण लावून दोन शिट्ट्या करून कुकर थंड झाल्यावर हे पहा, खूप छान असा सोयाबीन पुलाव बनून तयार झाला आणि अगदी कमी वेळेत झटपट बनून तयार होतो. भाजी चपाती बनवायचा कंटाळा आला असेल तर झटपट बनणारी पण सर्वांच्या आवडीची रेसिपी बनवली. त्यासाठी दोन चमचे तेल गरम झाल्यावर मोहरी जिरे तडतडले की उभा बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता घालून कांदा सोनेरी भाजत आल्यावर दोन चमचे टोमॅटो केचप घातलं. हिरवी मिरची, लसूण, अद्रक यांचं तिखटानुसार वाटण घातलं. आता याच्यात वाटीच्या प्रमाणात कोबी, बटाटा, वाटाणा, फ्लावर, गाजर घालून चांगलं मिनिटभर परतून घेतलं. दोन चमचे गरम मसाला, दोन वाटी स्वच्छ धुवून तांदूळ घातले. तांदूळ तुमच्या आवडीनुसार कोणताही घ्या. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून चार वाटी गरम पाणी ओतलं. चवीनुसार मीठ घालून झाकण लावून तांदूळ वाफलवून घेतला. छान असा व्हेज पुलाव बनवून तयार आहे. हा पुलाव रायता, पापड, लोणच्यासोबत खाण्यास घ्या. अगदी कुणीही बॅचलरही बनवतील अशी साधी सोपी पण टेस्टी अवघ्या पंधरा मिनिटात बनवून तयार होते चिकन बिर्याणी. अर्धा किलो चिकन आणि अर्धा किलो तांदळापासून अशी एक किलो प्रमाणात बिर्याणी बनवली आहे. त्यासाठी कुकरमध्ये दोन चमचे तेल घेतलं. आवडत असल्यास तूप घ्या. त्याच्यात उभा चिरलेला कांदा घालून कांदा सोनेरी भाजत आल्यावर टोमॅटो घातला. कांदा टोमॅटो भाजल्यावर याच्यात लसूण अद्रक पेस्ट, एक चमचा तिखट मसाला, दोन चमचे बिर्याणी मसाला आणि कोथिंबीर घालून त्याच्यात स्वच्छ धुतलेले अर्धा किलो चिकन आणि चवीनुसार मीठ घालून चांगलं मिक्स केलं. वरती झाकण लावून पाच मिनिटे अंगच्या पाण्यातच चिकन ऐंशी टक्के शिजवून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यात धुतलेला बासमती तांदूळ आणि चवीनुसार मीठ घालून चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. याच्यात कोथिंबीर घालून तांदळाच्या वरती अर्धा इंच इतपत पाणी ओतून झाकण लावून कुकरला चार शिट्ट्या होऊन दिल्यानंतर कुकर थंड झाल्यावरती झटपट बनवून तयार झाली खाण्यासाठी टेस्टी अशी चिकन बिर्याणी. आता रात्री भात जरासा जास्तच बनला. जास्त म्हणजे काय, थोडा जास्तच झाला. तर एवढ्या भाताचं काय करायचं? आणि शिळा भात तो शिळाच असतो, तो असाच खाण्यास सर्वांचे नाव होत. तर मी काय केलं, तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे, शेंगदाणे घालून भाजून घेतलं. कढीपत्ता, मिरची, बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालून भाजून घेतलं. हळद पूड घात आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, शिळा राहिलेला भात घालून वरून चवीनुसार मीठ घातलं आणि खूप सारी कोथिंबीर घालून चांगले परतून घेतले. आता आपला तयार झाला रुचकर असा. आता तुम्ही सांगा याला काय म्हणायचं.